नमस्कार सर्व प्रशिक्षणार्थ्यांना. Mukhymantri Yuva Karya Prashikshan Yojana प्रशिक्षण योजना सुरू होऊन 6 ते 7 महिने झालेले आहेत, तरी सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांच्या 6 महिन्याच्या कार्यकाळातील 2-3 महिन्यांचे जे मानधन आहे ते मानधन रखडलेलं आहे. प्रशिक्षणार्थ्यांना परत रिजॉइनिंग होत नाही आहे. सगळीकडून सगळे तुकाराम बाबा असतील, हरिभाऊ राठोड असतील, सगळे लोकांनी प्रयत्न केलेले आहेत, पण शासन सध्या एकदम शांत बसलेलं आहे. शासन लाडक्या बहिणीसाठी वेगवेगळ्या ठिकाणाहून निधी उपलब्ध करून देत आहेत, पण जे लाडके भाऊ आहेत तर त्या लाडक्या भावांना शासनाने काय वाळीत टाकलं आहेत का? शासनाने ऐन निवडणुकीच्या तोंडामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली, मुख्यमंत्री लाडका भाऊ सुद्धा योजना आणली, पण लाडक्या बहिणीला जशा प्रमाणात शासन वेगवेगळ्या ठिकाणाहून निधी उपलब्ध करून त्याची पूर्तता करत आहे, तशी लाडक्या भावा जी योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, तर ह्या लाडक्या भावा योजनेचं काय आहे? शासन आतापर्यंत वेगवेगळ्या योजनेतून त्याच्यासाठी निधी उपलब्ध करून देत होता, पण शासनाकडे लाडका भाऊ योजनेसाठी म्हणजेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांसाठी सध्या निधी उपलब्ध नसल्यामुळं शासनाने तुम्हाला आधार व्हेरिफिकेशन करा, तुमची जॉईनिंग करा, रिजॉइनिंग करा अशा पद्धतीने सुरू आहे. पण रिजॉइनिंग करा, हे करा, ते करा, पण शासन तरीही सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये त्यांचं मानधन जमा करत नाहीये. प्रशिक्षणार्थ्यांना असं वाटत आहे की ही योजना बंद झाली का काय, ही योजना पुढे चालू राहणार आहेत की नाही, आमचं मानधन भेटणार आहेत की नाही. म्हणजे यामध्ये असे काही प्रशिक्षणार्थी आहेत ज्यांना रोजची रोटी त्या प्रशिक्षणार्थ्यांचं जे काम करत आहेत, शाळेमध्ये जे काही शिक्षक म्हणून लागलेले आहेत, ट्रेनी लागलेले आहे, ग्रामपंचायत मध्ये लागलेले आहे, महानगरपालिकामध्ये लागलेले आहे, पोलीस मध्ये लागलेले आहे, भरपूर साऱ्या प्रशिक्षणार्थी 1,10,000 प्रशिक्षणार्थी वेगवेगळ्या विभागामध्ये जुटलेले आहेत. पण आता त्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांसमोर एकच प्रश्न उभा राहिलेला आहे की आमचं राहिलेलं रखडलेलं मानधन आम्हाला भेटणार आहेत की नाही, शासन त्याच्यावर कधी निर्णय घेणार आहेत? कारण प्रशिक्षणार्थ्यांचं काम तर सुरू आहे, प्रशिक्षणार्थी रोज काम तर करत आहे त्यांना दिलेलं, त्यांना अधिकाऱ्यांनी सांगितलेलं, पण त्यांना त्याची पूर्तता, त्याचं मानधन भेटत नाही. मानधन तरी जास्त नाहीये. ITI वाल्याला 10,000 रुपये आहे, ग्रॅज्युएशन वाल्याला 10,000 रुपये, ITI वाल्याला 8,000 रुपये, 12वी वाल्याला 6,000 रुपये.
एवढं कमी मानधनात सुद्धा हे प्रशिक्षणार्थी काम करून सुद्धा शासन त्यांचं जे मानधन आहे ते वेळेत त्यांना जमा करत नाही. त्यामुळे सगळे प्रशिक्षणार्थी चिंतेत आहे. नक्कीच शासनाने यावर लवकरात लवकर निर्णय घेऊन प्रशिक्षणार्थ्यांचं जे रखडलेलं मानधन आहे ते रखडलेलं मानधन प्रशिक्षणार्थ्यांना द्यावं अशी शासनाला विनंती आहे. त्यानंतर जे प्रशिक्षणार्थ्यांनी ज्यांनी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं होतं की प्रशिक्षणार्थ्यांना अजून 5 महिने जो कार्यकाळ आहे तो वाढून भेटावा आणि वाढून दिलेला आहे. त्यांनी तसा GR सुद्धा काढलेला होता, पण त्या GR ची पूर्तता म्हणून अजून सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांची रिजॉइनिंग करून घेतलेली नाहीये. अजून बऱ्याचशा विभाग असे आहेत की 30 एप्रिल पर्यंत सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांची जॉईनिंग होणं आवश्यक होतं, पण आता एप्रिल नंतर मे सुद्धा उलटत आलेला आहे, मे सुद्धा संपलेला आहे, तरी प्रशिक्षणार्थ्यांचं जे मानधन आहे प्रशिक्षणार्थ्यांना भेटलेलं नाहीये आणि प्रशिक्षणार्थ्यांचं जे काही मानधन जमा तर होतच नाहीये, पण प्रशिक्षणार्थ्यांना रिजॉइनिंग सुद्धा भेटत नाहीये. फक्त कार्यालयात प्रशिक्षणार्थी जात आहे, कार्यालय सांगताय होईल, होणार आहे, ते असं पक्क नेमकी काय चालू आहे, कशामुळे मानधन रखडलेलं आहे. कौशल्य विकास विभाग असो किंवा तुम्ही ज्या विभागात काम करताय ते विभाग सुद्धा कोणी स्पष्टपणे आणि क्लिअर सांगत नाहीये की मानधन कधी जमा होईल आणि तुमची रिजॉइनिंग कधी होईल. अशी सगळ्यांच्या मनामध्ये एक खंत आहे की कशामुळे प्रशिक्षणार्थ्यांचं मानधन जमा झालेलं नाहीये, कशामुळे हे सगळं रखडलेलं आहे, याची स्पष्ट आणि क्लिअर उत्तर शासनाला द्यावं लागणार आहे. कौशल्य विकास विभागाकडे हे सगळं काम सोपवलेलं आहे, तर कौशल्य विकास विभागाला स्पष्टपणे प्रशिक्षणार्थ्यांना सांगणं आहे की तुमचं हे मानधन अशा अशामुळे रखडलेलं आहे, तर या या तारखेला आम्ही तुमचं मानधन, तुमची पूर्तता करणार आहे. आणि ज्याही प्रशिक्षणार्थ्यांचं रिजॉइनिंग प्रोसेस राहिलेली आहेत त्यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी त्या विभागाला एकत्र येऊन शासनाला जाब विचारणं आवश्यक आहे. त्या विभागाला आमची रिजॉइनिंग का करत नाही, GR आलेला आहे, तुम्हाला सगळे आमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सगळं व्यवस्थित आहे, सगळ्या गोष्टी आम्ही आधार व्हेरिफिकेशन केलेलं आहे, आम्ही सगळ्या गोष्टी करून सुद्धा आमची रिजॉइनिंग तुम्ही का करून घेत नाहीये, हा प्रश्न तुम्हाला स्वतःला त्या विभागाला विचारणं आवश्यक आहे. हे एक दोन जणांनी विचारून किंवा यालाच घेणं आहे आणि यालाच योजना राबवायची आणि यालाच मानधन पाहिजे नाही असं नाहीये, हे सगळ्यांसाठी आहे. सगळ्यांनी स्वतः जाऊन तिथं जाब विचारणं आवश्यक आहे. तरी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे, ज्यांची रिजॉइनिंग प्रोसेस राहिलेली आहे, ज्यांचं मानधन रखडलेलं आहे, अशा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी तुमच्या विभागाला जा, ज्यांना कौशल्य विकास विभाग जवळ आहे त्यांनी जा आणि त्यांना जाब विचारा, हे सगळं कशामुळे स्थगित आहे. लाडकी बहीण योजना जर तुम्ही व्यवस्थितपणे सुरू ठेवलेली आहे, पण लाडक्या भावांचं काय आणि हे प्रश्न कधी सोडवणार आहेत, हे सगळं त्यांना जाब विचारा शासनाला नक्की. व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांनी लाईक नक्की करा. तुम्हाला जर काही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.